तर मी जे काही मुद्दा सांगत होतो की इथल्या तरुण पिढीने आता ही जी मूल्य आहेत, मूळ मी ते म्हणतो की जे मुळात असतं तेच येतं, तर मुळात इथे जे आहे आपल्या मुळाशी, आपल्या समाजात किंवा आपल्या एकूण परंपरेत इतके सगळं जे चाललं आहे त्याच्यातून काहीतरी नवीन काढलं तर आपला देशही सुधारेल, आपला महाराष्ट्रही सुधारेल. आणि आज जे काय म्हणायचं सबंध वातावरण असं हास्यास्पद झालं आहे, राजकारणातलं म्हणा कशातलं म्हणा, की हास्यास्पद शिवाय त्याला काही दुसरा शब्द नाही. आणि ते टाळायचं असलं तर इथल्या लोकांनी पुढाकार घेतला पाहिजे. असे लोक सगळे आहेत. मला वाटतं आता जे बिरसा मुंडाचे लोक होते त्यांनी सुद्धा पुढाकार घेतला पाहिजे. असे काही लोक पुढे आल्याशिवाय आपलं हे दारिद्र्य कमी होणार नाही. थोडक्यात म्हणजे आता हे कशामुळे आवश्यक आहे या इथल्या लोकांनी, कारण की इथे मातीत ते आहे, इथल्या मुळात ते आहे. आणि म्हणून नव्या पिढीने आता जे काही शाळेतली इथली नवीन पोरं आहेत त्यांनी सगळे हे सर पुढे दिलं पाहिजे. आणि आज जे चित्र आपल्यासमोर दिसत आहे की बहुधा म्हणजे काय थोडक्यात सांगायचं ते आपल्यासमोर की डोकी चालत नाही आहेत लोकांची. म्हणजे डोकं चालत नाही हे ठीक आहे, पण डोकीच चालत नाही म्हटलं की सगळ्यांचीच येतात त्याच्यात. तर डोकी कशामुळे चालत नाही आहेत? काहीतरी बिघडलेलं आहे. कशामुळे डोकी चालत नाही की अरे एवढं सगळं असताना तुम्ही हे सोडून तिकडे जाता, ते सोडून तिकडे जाता, हे करून ते करता, भानगडी करता, एकमेकाविरुद्ध. TV तर आम्ही बंदच करून टाकला आणि त्यातून तेच कायम पाहणं, पेपरही तेच कायम येणं, हे काय डोकी आऊट होण्याची लक्षण आहे की नाही? आपलंही डोकं ठिकाणावर आहे की नाही? अशी परिस्थिती आहे बऱ्याच वेळ येते की हे काय चाललं आहे आणि कशाकरता आपण हे पाहतोय होय. थोडक्यात म्हणजे आपली डोकी चालत नाहीत हे सत्य आधी मान्य केलं पाहिजे, नाहीतर अशी वाईट परिस्थिती आली नसती. आणि अतिशय दारिद्र्यात लोक राहतात, अतिशय वाईट परिस्थितीत राहतात. मराठवाड्यात रोज एका शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याची उदाहरणं कुठल्या तरी काळात होती की रोज एक इथल्या कुठल्या परभणी अशी उदाहरण. हा डोकी चालत नसल्याचं उदाहरण आहे की शेती ज्याच्यावर जगतो आपण, खातो, तेच लोक आत्महत्या करायला लागले. कशामुळे? परवाच मी मुंबईला एका ठिकाणी गेलो होतो. सध्या मी एका पायाच्या नॅचरोपॅथीकडे जात असतो, तर खाली एक फुटपाथवर मुंबईत तुम्ही जाताना मी सगळं काही पाहत नाही, पण फुटपाथवरची घरं पाहत असतो. मुंबईची मोठी वस्ती फुटपाथवर आहे. तुम्ही काही ठिकाणी सुद्धा झालं की लहानशी काहीतरी एक मुलगी झोपली आहे, एक मुलगा झोपला आहे, एक लहानसं पोर झोपला आहे, एक आईला उठवणारा एक पोरगा आहे, दुसरा काहीतरी बाप असतो तो आपला कणावर झोपलेला आहे, आणि घरात काही घर म्हणजे तेच एवढंसं काहीतरी फडकं टाकलेलं. असं बैत कशामुळे राहतो इतकं झाल्यावर? आपल्या सगळ्या कॉम्रेड लोकांमध्येही आपल्याला असं म्हणतं ते ब्राह्मण कम्युनिस्ट हा म्हणा असं कशाला राहतो. तर ते त्यांनीच त्यांच्या आत्मचरित्रात आहे की थोडा वेळ ते गप्प बसले आणि म्हणाले याचं उत्तर काळच नाही, काळच देईल, म्हणजे त्याला काही उत्तर सापडेच ना की याला असं का म्हणतात. तर ही जाती रचना जी आजपर्यंत इतक्या खोल गेलेली आहे आपल्या, तर तिचं काय स्वरूप आहे, ती अशी निर्मूलन करणं शक्य आहे का? आणि नुसतं बोलून बकवास करून चालते का ती? किती लोकांनी बकवासी केल्या मला सांगा, पण मोडली का जात कोणाची? अगदी जातीवर लिहिणाऱ्या लोकांनी सुद्धा हे लिहिलं, पण त्यांच्यानंतर त्यांच्या जातीत मोठ्या प्रमाणावर जाती येत आहे. हे अगदी तुम्ही उदाहरणाहून सांगा, आता मी बोलत नाही कारण पोलीस प्रोटेक्शनमुळे ते बोलणं बरोबर नाही. तर थोडक्यात म्हणजे आज जरी तुम्ही पाहिलं तर नुसतं बोलणं आणि विचार न करणं हे आपलं कॉमन झालं आहे. की हे कशामुळे चालतं? आज जे काही राजकारण चालतं आहे जातीवर चाललं आहे सगळं, की त्याची जात त्याला, त्याची जात त्याला, हे इकडे हे इतके शिकेपी इतके, तर मग आपण मराठा बाजूला इकडे, हे तिकडे शेड्यूल का, तर आपण मग उभे करून मतं खाणं वगैरे, हे जे सगळे प्रकार चाललेले आहेत हे जाती जिवंत असल्याचं लक्षण आहे. तर आता जाती निर्मूलन भानगडीपेक्षा जातीच कशा दुरुस्त कराव्या, जाती भेद कसे मिटवावे, जाती टिकवाव्या पण जातीभेद कसे नाहीसे करावे, असं काहीतरी नवीन पर्याय याचा शोधला पाहिजे. आता मी काही सोशिओलॉजिस्ट नाही, पण तुम्ही असा काही पर्याय शोधेपर्यंत जात राहणार आणि जाती निर्मूलन वगैरेची बकवासी बंद केलेली बरी, कारण ती काही जात नाही, उलट ती वाढतेच आहे. पूर्वी नव्हती, नेहरूंच्या आणि गांधींच्या काळात गांधींचे सगळे फॉलो होते बनिया जातीचे, पण त्यांचे सगळे ब्राह्मण, शेड्यूल सगळ्या प्रकारचे लोक त्यांचे होते. पण आज तुम्हाला अमक्याचा फॉलोअर तो त्याच्याच जातीचा असतो, अशी परिस्थिती सगळीकडे, अगदी UP पासून पहा तुम्ही, बिहार, अगदी सगळीकडे हे वाढत चाललंय. असं असताना जाती निर्मूलनाच्या भाषा करताच कशाला? आणि कॉन्स्टिट्यूशनमध्येच काहीतरी याची व्यवस्था केली पाहिजे आता, की बा जाती म्हणजे काय, त्या काय असाव्यात आणि त्याचं महत्त्व काय, त्यातल्या त्यात मागासलेल्या जाती खऱ्या कोणत्या, खोट्या कोणत्या आणि कोणाला मदत द्यावी, हे असं जाती समोर ठेवूनच आता राजकारण केलं तर ते जाती जातील किंवा निदान जातीचे भेद जातील, जाती जाणार नाही. कारण आपला देश जो तयार झाला आहे तो अनेक जातींनी मिळून तयार झाला आहे. अगदी तुम्ही पहा की कनिष्काच्या काळापासून लोक आपले देशी झाले इथे, म्हणजे हिंदुस्थानात आल्यावर आपले इथले झाले, आणि अगदी हूण, तारतार, नंतर ते मोगल, हे सगळे आले आपल्याकडे. म्हणजे तिकडचे लोक तर आपल्या मोगल लोकांना, मुसलमान लोकांना हिंदू म्हणायचे, की हे अकबर, शहाजहान हे हिंदू माजलेले आहेत, असं नादिर शहाचं वगैरे पत्र आहे त्या तिकडच्या मोगल लोकांचं. कारण हिंदू म्हणजे सगळे इकडचे, सिंधूच्या इकडचे सगळे हिंदू, अशी सगळी आपली त्यावेळची पद्धती. हे मध्येच कोणतरी मला वाटतं इंग्रजांनीच खानेसुमारीत हिंदू शब्द टाकला, त्याच्या आधी हिंदू शब्द नव्हता. तुम्हाला तुकारामात, ज्ञानेश्वरीत, लीळाचरित्रात हिंदू सापडणार नाही, फक्त जातीची नावं सापडतील, फार तर वैश्य आहे, मी अमुक झालं, जाती शूद्र केला व्यवसाय असा आहे. परंतु हिंदू वगैरे असा शब्द आला कुठून, हा कशाकरता आला, त्याच्या मागे काय पॉलिटिक्स आहे, हे सगळं शोधून मगच ते शब्द वापरावे, नाहीतर नुसतंच जाती निर्मूलन आणि हिंदुत्ववाद आणि अमुकवाद आणि तमुक करणं हे डोकं नसल्याचं लक्षण आहे. कारण आपण आपल्या मुळाशी जातच नाही आहे. असं काहीतरी आता तुमच्यासारख्या क्रांतिकारक अशा लोकांनी शोधून काढावं आणि तरच आपल्या देशाला तरणोपाय आहे, एवढंच मला शेवटून सांगावं लागतं.